नमस्कार, आज आपण करूयात पौष्टिक अशी चुक्याची गरगटा भाजी, तेही कोणतंही वाटण न करता अगदी झटपट. तर सुरुवातीला इथे मी चुक्याच्या भाजीची एक पेंडी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि धुवून घ्यायची आणि आता ही मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने इथे मी एक पेंडी घेतलेली आहे आणि आता कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊयात शिजवण्यासाठी. आणि त्याचबरोबर एक मोठं टोमॅटो मी अर्ध कट करून घेतलेला आहे, तेही बारीक कट करून घ्यायचं. आणि आपल्याला किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या थोड्याशा मध्यम तिखट आहेत. आणि आता वरून आपल्याला टाकण्यासाठी 4 चमचे मसूर डाळ घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही डाळ घेऊ शकता आवडीनुसार. आणि आता टोमॅटो आणि कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि 4 चमचे ते मी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यामुळे चव खूप छान लागते आणि खाताना असं खूप चविष्ट लागतं भाजी. आणि अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि थोडंसं इथे मी बारीक किसलेलं खोबरं आहे ते टाकून घेत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आणि आता कुकरमध्ये डबा ठेवून द्यायचा आणि वर झाकण ठेवून द्यायचं आणि कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. फुल गॅसवर एक करून घ्यायची आणि मिडियम गॅसवर आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि कुकर थंड झाल्यानंतर आता डबा आपण काढून घेऊयात. तर हे पहा, भाजी छान अशी शिजलेली आहे आपली. हे पहा, छान आता अशी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. पूर्ण कुकर थंड करायचं नाही, थोडंसं असं हवा घालून कोमट करून घ्यायचं आणि डबा काढून घ्यायचा. आणि आता मॅशरच्या साहाय्याने किंवा तुम्ही असं परातीमध्ये घेऊनसुद्धा वाटी किंवा पेल्याच्या साहाय्याने ही भाजी मॅश करून घेऊ शकता. तर इथे मी मॅशरच्या साहाय्याने छान अशी एकजीव करून घेतलेली आहे. पूर्ण ही बारीक करायची नाही आपल्याला. हे पहा, थोडंसं असं जाडसर ठेवायचे आहे. आणि आता कढईमध्ये आपल्याला 3 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता तेलाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता. आणि तेल छान असं कडकडीत गरम झालं की आता अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की आता वरून आपल्याला इथे थोडंसं आलं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी असं बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या. आणि मीडियम गॅसवर आपल्याला लसूण लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि बारीक चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची. तेलामध्ये कोथिंबीर अशी टाकल्यामुळे कलर असा काळपट होत नाही. आणि ते आता आपल्याला अर्धा चमचा बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, भाजीला आपल्या छान असा दाटसरपणा येतो आणि तेलामध्ये टाकल्यामुळे पीठ आपलं छान असं भाजलंही जातं व्यवस्थित आणि कच्चा वास येत नाही आपल्या भाजीला असा. आणि आता वरून पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धना पावडर टाकून घ्यायचं आणि तेलामध्ये थोडंसं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 1 ते 1.5 चमचा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. भाजी किती बनवत आहात त्यानुसार मिक्स करून घ्यायचं. आणि आता मॅश करून घेतलेली आपल्याला भाजीवरून टाकून घ्यायची आहे अलगद हाताने. हे पहा, या पद्धतीने अशी टाकून घ्यायची.
तेलामध्ये. तुम्हाला इथे जास्त जर अशी बारीक आवडत असल्यास तुम्ही अजूनही बारीक करू शकता, पण अशीच भाजी खायला खूप छान लागते. मिक्स करून घ्यायचं आता हे पहा. आणि तुम्हाला भाजी किती दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर आता इथे मी कुकरच्या डब्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे गरम. ते भांडं आपल्याला विसळून घ्यायचं आहे आणि भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने अशी मी दाटसर भाजी केलेली आहे आणि 5 ते 7 मिनटं बारीक गॅसवर भाजी उकळून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने. तर अगदी झटपट आपली ही चुक्याची भाजी बनवून तयार होते. 5 मिनटं छान अशी उकळून घेतल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे. आणि ही भाजी तुम्ही कोणत्याही भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते. अगदी झटपट आणि खूप साधी सोपी पटकन होणारी रेसिपी आहे. नक्की करून पहा. तर आता एका ताटामध्ये आपण ही भाजी वाढून घेऊयात. हे पहा, तर इथे मी ज्वारीची भाकर घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही भाकर घेऊ शकता. आणि ताटामध्ये आता आपण भाजी वाढून घेऊयात. हे पहा, दिसायलाही किती छान अशी दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी आपली बनवून तयार होते. आणि त्याचबरोबर कांदा, टोमॅटो आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. लोणचं चुरून खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते, नक्की करून पहा. मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.